शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण कर्जत तालुक्यामध्ये प्रगतशील बागायतदार अमोल दांडे सर यांच्या कांद्याच्या प्लॉटवरती आलेलो आहोत. शेतकरी मित्रांनो, गेल्या मागच्या पाच सहा वर्षामध्ये त्यांनी त्यांच्या नेहमीच्या प्रॅक्टिसमध्ये केरनची साथ घेऊन या संपूर्ण ह्या परिसरामध्ये स्वतःची शेतीसुद्धा इतर शेतकऱ्यांना एक आदर्श शेतकरी म्हणून पाहण्यासारखी शेती केलेली आहे. स्वतःच्या शेतीमधून एक आदर्श घडून इतर शेतकऱ्यांच्या लाईफमध्ये सुद्धा खूप मोठ्या लेवलला कॉन्ट्रीब्युशन केलेलं आहे. तर आज तारीख किती आहे?
चौदा चौदा मार्च.
चौदा चौदा मार्च. अशा परिस्थितीला हा जी कांदा आपण पाहताय, तर हा कांदा किती दिवसाचा झाला सर?
हा सत्तर दिवसांचा झालेला आहे.
सत्तर दिवसाचा कांदा झालेला आहे. तर सर्वात प्रथम तुम्ही ही टेक्नॉलॉजी काही पाच सहा वर्षापासून वापरताय, तर जमिनीतून सोडल्याबरोबर सुरुवातीला सगळ्यात महत्वाचं मातीमध्ये तुम्हाला बदल काय वाटले सर?
हो.
माती
माती जी आहे ती एकदम बुकणीसारखी काय झालेली आहे, अशी चहापत्ती सारखी काय भुसभुशीत झालेली आहे, कुठलाही कडकपणा नाही याच्यामध्ये.
चहापत्तीसारखी. हा, आणि प्रत्येक पूर्ण शेतामध्ये पांढऱ्या मुळ्यांचे प्रमाण कसं आहे?
पांढऱ्या मुळ्यांची संख्या जर बघितली तर आपण भरपूर अशी याला काय आहे, पांढऱ्या मुळ्यांची काय आहे संख्या आहे.
भरपूर पांढऱ्या मुळ्यांचं प्रमाण या ठिकाणी आहे. बरं, आता सत्तर दिवसाच्या मानाने या कांद्याची माना, नंतर ह्याच्या पाती, आता पातीची संख्या मोजली आपण चौदा, पंधरा, अठरा, वीस, बावीस पर्यंत पण पातीची संख्या आहे.
ते वीस ते बावीस पर्यंत याची काय आहे पातीची संख्या आपली काय झालेली आहे, गेलेली आहे. त्याचा कलर पाहू शकता, शिवाय त्याला अतिशय चकाकी आहे
बरोबर आहे. कलर चांगला आहे, चकाकी चांगली आहे.
आणि त्याच्या मानाची जाडी सुद्धा आपण पाहू शकता.
आणि ह्या सत्तर दिवसामध्ये जर पाहिलं, उंची पण पाहायची सर, खाल्ल्या उंची पाहायची, उंची पाहायची कमरेच्या म्हणजे लेवलला जवळजवळ आहे आणि एकसारखा कांदा तयार झालेला आहे.
वरची कमरला जवळजवळ
शेतकरी मित्रांनो, बर तुम्ही आता ह्या पाच सहा वर्षामध्ये सोलापूर मार्केटला जे तुमचं नाव झालेलं आहे, म्हणजे इतर शेतकऱ्यांपेक्षा तुम्हाला रेटच्या बाबतीत काय बोलायचे?
इतर रेटच्या बाबतीत जर बोलायला गेलं तर मार्केटपेक्षा आपल्याला इतरांपेक्षा दोन ते तीन रुपयाने मार्केट काय होतंय जास्त भेटतंय.
हा, टिकवण क्षमतेच्या बाबतीत काय बोलायचं? समजा कांदा तुम्ही चार महिन्यांनी, पाच महिने, कधी आठ आठ महिने, नऊ नऊ महिने पण करताय, टिकवण क्षमता कशी?
टिकवण क्षमतेच्या बाबतीत बोललं तर याच्यावर कुठल्याही प्रकारची काजळी चढत नाही, मार्केटला गेल्यानंतर कुठल्याही प्रकारची पत्ती सोडत नाही आणि वखारीतून माल जास्त खराब न होता आहे तसा माल टाकलेला निघतो.
हा हा बरं, पूर्वी केरन टेक्नॉलॉजी यूज करण्या अगोदर तुमच्या किती बॅग निघायच्या?
आपल्या पूर्वी किरण टेक्नॉलॉजी वापरायच्या आधी दोनशे बॅग पर्यंत बॅग निघत, दोनशे अडीचशे बॅग निघत होत्या.
दोनशे अडीचशे बॅग तुमच्या निघायच्या. बरं, आता गेल्या पाच सहा वर्षामध्ये तुम्ही जे आता हळूहळू दोनशे अडीचशे बॅगवर कितीवर गेले, नंतर आता मागच्या वर्षी कितीवर गेले?
आपण हळूहळू काय झालं, दोनशे अडीचशे बॅग वरून तीनशे, तीनशे, साडेतीनशे आणि चारशे पर्यंतचा आतापर्यंत टप्पा गाठत आणलेला आहे.
मागच्या वर्षी तुम्ही चारशे बॅग पण ह्या ठिकाणी उत्पन्न काढलेलं आहे. आणि शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आता त्यांनी जी लागवड केलेली आहे, अगदी मशीन प्रमाणे लागवड केलेली, म्हणजे दाट लागवड केलेली, जरा चार इंचाचं अंतर मध्ये आहे.
दाटी पाहू शकता.
तर ह्या वर्षी तुम्ही अंदाज किती टार्गेट घेतले सर?
यंदा आपलं पंचवीस टनाचं टार्गेट आहे आणि ते शंभर टक्के ही जी परिस्थिती पाहून मला वाटतं हे पहा शेवटचंच पाणी बसणार आहे, तरी सुद्धा इतकी याला काय आहे काळुकी आपण बघू शकता, ही साईज बघू शकता, हे काहीच आणि त्याची साईज कलर सत्तर दिवसाचा आहे, शेवटचं पाणी बसणार आहे तरी पण सुद्धा शेंड्यापर्यंत कांदा कसा आहे आहे तसा हिरवागार आहे, कुठल्याही प्रकारचा करपा नाही.
हे पहा आता बघा, हो ही कांदा पहा, म्हणजे जवळ आता ही पाणी किती झाले याला?
आणि पंचवीस टनाचं उत्पन्न मला वाटतं शंभर टक्के यावर्षी मी साध्य करणार.
एवढं ऊन असताना ह्याच्या पातीत पहा एकदम कडक आहेत, बरोबर.
कडकपणा बघा, जाडे आणि कडक.
हे आता एकदम कडक आणि टाईट राहण्यासाठी तुम्ही केरनची कोणती फवारणी करताय?
याच्यासाठी आपण केरनचं रॅपिडॉन, ओनिटॉन आणि सगळ्यात महत्वाचं हिटपासून संरक्षण होण्यासाठी केरनचं जे काही लॅमिऑन आहे सिलिकॉन बेस, त्याची याच्यावर फवारणी केल्यानंतर त्याला पूर्णपणे कव्हर होतो पातीला, उष्णतेच उष्णतेपासून संरक्षण होतं.
लेमन प्रोडक्टची फवारणी केल्यात, कवच तयार झालं त्याच्यावरती. बरं, आता दरवर्षीपेक्षा म्हणजे जे काही पाच सहा वर्षामध्ये तुमचं खर्च आणि पूर्वीचा खर्च याच्यामध्ये रासायनिक खतात काय बचत झाली का?
आपण रासायनिक खत आता फक्त पंच्याहत्तर टक्के ते पन्नास टक्क्यापर्यंत काय केलेले आहे, शंभर टक्क्यातले आणलेले आहे
म्हणजे शंभर टक्क्यापैकी तुम्ही आता एक पन्नास साठ टक्के सत्तर टक्के तुम्ही ते वापरताय, पण बाकीचे तुम्ही ऑर्गॅनिकची साथ घेताय.
खत वापरतोय.
तर मला सांगा, एवढं सुंदर रिझल्ट तुम्ही तयार केला. आता सोबत आपले सर, आपलं नाव काय?
अशोक घाले.
गालमे साहेब, कसा वाटतो प्लॉट हा?
प्लॉट मस्त आहे,
चांगला आहे. तुम्ही वापरले काही?
मोठ्याने बोला.
वापरले.
म्हणजे यांची शेती पाहून तुम्ही सुद्धा चांगल्या लेवलला तुमचा प्लॉट पण तयार केलेला आहे. सोबत शेतकरी आहेत डाळिंब बागायतदार जाधव साहेब, कसा वाटतो प्लॉट तुम्हाला?
प्लॉट एकच नंबर. ह्या परिसरात तर अं, सगळ्यात जास्त म्हणजे एक नंबर प्लॉट वाटतोय.
सत्तर दिवसाच्या मानाने साईज जर बघितली.